मित्रांनो, सर्वात मोठी अपडेट का तर आपला बिनजोडचा बादशाह मथुर.
हा या मैदानाचा गट क्रमांक 12 आहे.
मित्रांनो, खरोखर मथुर बघू शकता.
1 वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न बुलेट प्रेमी किसन भैया माने पंढरपूर, पावती क्रमांक 364. 2 वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न अनिकेत गाडगे पब्लिक बादशाह स्वामी, पावती क्रमांक 52. 3 वरती धनराज फ्लावर डेकोरेटर शिरंबे कोरेगाव.
सगळ्यांच्या नजरा लागून राहिल्यात मित्रांनो आज हिंद केसरीच्या मैदानावर. मित्रांनो, आज ऋषीभाऊ आल्यात आणि ऋषीभाऊची पहिलीच भेट भेटल्या. ऋषीभाऊ, आज कसं काय?
मित्रासारखा भाऊ आणि भावासारखा मित्र, वेळेला सर्वांना मदत करणारा आणि माझ्या अडचणीमध्ये या बैलगाडी क्षेत्रामध्ये जर कोणी आला असेल तर पहिला हा व्यक्ती.
मित्रांनो, खूप धन्यवाद. आणि आज आपल्यासमोर मथुर आहे आणि खरोखर मथुर आज जबरदस्त राहुल भाऊ आहेत.
आणि 9 वरती आई तुळजाभवानी प्रसन्न शिवजी गौतम भैया काकडे निंबूत बारामती, पावती क्रमांक 77.
मित्रांनो, पब्लिक बघू शकता सगळं.
13 आहे. गट क्रमांक 14.
मस्त.
14 मध्ये एकला RR माझ्या प्रसन्न लाटे बारामती, पावती क्रमांक 2.
आज मालक आपल्या मथुर समोर आज बघू शकता मित्रांनो, एकामेकाकडे आज बघत आहेत आणि खरोखरच आज एवढ्या लोकांचं प्रेम म्हणजे आज कोरेगावचं हिंद केसरीचं पारेपर्यंत मैदान म्हणजे
वाई, पावती क्रमांक 590. 5 वरती आराध्या योगेश शिंदे पाटील शिंदेवाडी पुणे, पावती क्रमांक 183. 6 वरती भैरवनाथ जोगीजी प्रसन्न रावल्या चिकन फॅन्स क्लब छत्रपती संभाजीनगर अपशिंगे मिलिटरी, पावती क्रमांक 523. 7 वरती बाळूमामा प्रसन्न भानदास पाटील दादू सम्राट सेवा ग्रुप इस्लामपूर, पावती क्रमांक 83. 8 वरती जय गुरुदेव दत्त प्रसन्न रिफायनरी जाळेवाडी, पावती क्रमांक
तर मित्रांनो, आज आपल्यापाशी मथुर आहे आणि मथुरनं खरोखर आज पुन्हा एकदा कमबॅक केले आणि खरोखर आज सगळी नामांकित बैल आहेत आणि आज आपल्याला मथुर पळताना दिसेल. कोणावर पळणार हे आपल्याला कन्फर्म नाही, पण लवकरच मथुर कोणावर पळणार ते आपल्याला लवकरच अपडेट भेटेल.
हुकुम मुळशी, पावती क्रमांक 782. 2 वरती खंडोबा प्रसन्न अजय कराटे वाकड पुणे, पावती क्रमांक 440.